लाईक डन, धन्यवाद. जय श्री माऊ. नमस्कार माऊ, कशात? जेवण झालं का माऊ? बाकी काय विशेष? श्रावण महिना जोरात चालू असेल नाही? छुटी कशी आहे नातू? नात नात कशी आहे? दोन दिवस झालो जरा तब्येत बरी नव्हती. हो, आज खूप लेटच आलोय. दोन दिवस तब्येत बरी नव्हती जरा, थोडं आज बरं वाटलं थोडस, तर बोलत चला लाईव्हला जाऊया. राजा पंढरीचा नमस्कार, जय श्री मऊ नमस्कार. राजा पंढरीचा दोन नंबर लाईक डन. राम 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 कृष्ण हरी. अच्छा, खूप मस्ती करते. ओके ओके. लहानपण देगा देवा मुंगी साखरचा रवा अशी अवस्था आहे. आणि लहानपणी बरीचशी मंडळी लय मस्ती करतात की. आम्ही तर काय सांगू, गोल गोल फिरायला लागले. काय फिरतोय गोल गोल रायू? हं? गोल गोल काय फिरते दादासाहेब? राजा पंढरीचा नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. हार्दिक स्वागत करतो लाईव्हला. नाही हो गोल फिरत दादा, नेटवर्क तर फुल आहे. तुमच्याकडे नेटवर्क नसेल बहुतेक राजा पंढरीचा. युट्यूबचा युनिक आयडिया आहे हो. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर. दुर्गेश बाबा एकदम मस्त. तुम्ही बोला, तुमचं काय चाललंय, काय विशेष? हा दुर्गेश बाबा बोला, का बोलता?
गौरीश कदम, गौरीश कदम, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. वाह. दुर्गेश बाबा, हिंदी में बोलो गुरु. आ, मेरे दोस्त, ये लाइव महाराष्ट्र से शुरू हुई है, तो महाराष्ट्र से तो मैं पहले मराठी ही बोलूंगा. मराठीमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि दुर्गेश जी, आपका भी मोस्ट welcome. आप मेरे लाइव पे आए, धन्यवाद. और अच्छा लगा बा, आए बाहर आएगा. आपका अगर यूट्यूब चैनल रहेगा तो आपके यूट्यूब चैनल को लाइक सब्सक्राइब जरूर करूंगा. आप भी हमारे यूट्यूब चैनल को लाइक सब्सक्राइब कमेंट कीजिए और कदम से कदम मिलाइए, हाथ से हाथ मिलाइए, कंधे से कंधा मिलाइए और यूट्यूब पे अपना अपना परफॉर्मेंस अलग छाप छोड़ दीजिए और अपना अपना विकास कीजिए. चतुर बकरी दादा नमस्कार. मिसल पाव की रेसिपी बताओ मेरे दोस्त. मिसल पाव जरूर बताएंगे, लेकिन अभी मेरे पास वो रेसिपी नहीं है. यस. गौरीश कदम दादा नमस्कार. ठाकरे बंधू जिंदाबाद. वा, एकच नंबर ठाकरे भाऊ. वा, ठाकरे भाऊंची युती झालेली आहे, त्यामुळे धन्यवाद ठाकरे बंधूंना. महाराष्ट्रात काहीतरी नवीन बदल भेटेल आपल्याला बघायला नक्कीच. अ, दुर्गेश बाबा नमस्कार. दुर्गेश बाबा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. दुर्गेश बाबा, कसे आहात दुर्गेश बाबा? अ, लकी एनसे हो हो लकी दादा, जय हिंद, जय महाराष्ट्र. वाह वाह. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. आणि नमस्कार वीर, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. दादासाहेब, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. आणि टायगर ग्रुप दादा नमस्कार. छावा शिवबाचा तुमचा मनापासून हार्दिक स्वागत आहे. अ, संतोष खंडेराय दादा नमस्कार. जय हरी विठ्ठल. टायगर दादा शिवबाचा. अ, संतोष खंडेराय नांदेड, नमस्कार दादासाहेब. शिवबाचा. विशाल पाटील दादा, रामकृष्ण हरी. दुर्गेश बाबा मस्त, एकदम कडक. यस, असंच राहायला पाहिजे. संतोष खंडेराय नमस्कार. टायगर ग्रुप दादा नमस्कार हो. टायगर ग्रुप दादा, दुर्गेश बाबा कैसे हो जी? हम मस्त है, आप कैसे हो? टायगर ग्रुप नमस्कार. मिस्टर सलमान, यो अभी सोने का ही है मेरे दोस्त. पण नरेंद्र पाटील दादा नमस्कार. जय महाराष्ट्र. शीतल खंडेराय, जय हरी विठ्ठल, जय टायगर ग्रुप दादा. छावा शिवबाचा, काय झालं बरं? रडू नको बाला. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पर तुम्ही का रडता टायगर ग्रुप? दुर्गेश बाबा राम राम जी. यस यस मेरे दोस्त, आप आए बाहर आए जरूर. Bye bye. वड़ा पाव, हो झोपायचंच आहे हो वडापाव दादा, पण काय करणार, थोडंसं उशिरा झालं. आज काय आम्ही लाईव्हला आलो नाहीत, दोन दिवस तब्येत बरी नव्हती. मग चला बोला अर्धा तास का होईना लाईव्हला जाऊया, बरोबर की नाही? अ, शीतल खंडेराय दादा, जय हरी विठ्ठल, नमस्कार नमस्कार. टायगर ग्रुप, रडू नको बाला, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.
हम सब समान है भाऊ. यस मेरे दोस्त रमेश मेश्राम, हम सब समान है. टायगर ग्रुप दादा बोला ना. <laughs> अच्छा, ती आपली हे रडू नको बाला, कारण मी पाण्याला जाते. कुत्री भुकायला लागलेत आमच्याकडे. बारा वाजायला आलेत. नक्कीच दादा साहेब, आपली लाईव्ह बारा वाजेपर्यंतच असणार आहे. बाराच्या आत लाईव्ह आटोपणार आहे, काही हरकत नाही. बाराच्या आत, बारा फिफ्टी फाय, इलेव्हन फिफ्टी फायला आपली लाईव्ह क्लोज होणार आहे नक्कीच. आणि संजय काले दादा नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. यस संजय दादा. रमेश मेश्राम वडोदरावरून बोलत आहेत. छान दादा साहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तरच महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जाती एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन केले, तर तुम्ही आम्ही भेदभाव करणारे कोण? बरोबर की नाही? घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. त्या संविधानाप्रमाणे आपण सर्वजण चालत आहोत. बाकी बोला विशेष. ए बी एस लाईव्ह मधून पैसे मिळतात का? मेरे दोस्त, मेरे को भी मालूम नहीं है, लेकिन सब जन लाइव आते तो मैं भी आया हूँ. थोड़ा बहुत तो कुछ मिलता रहेगा ना उनको भी. तो सोच रहे, चल रहे, आगे बढ़ते बढ़ते कभी तो कुछ तो होगा चमत्कार. यूट्यूब लाइव पे आएंगे तो अच्छी बात है. शंकर स्वामी नमस्कार हो. शंकर स्वामी, अध्यात्म ज्योतिष भक्ती कथा, नमस्कार भाऊ. शंकर स्वामी नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. संजय काले दादा, मराठी तितुका मेलवावा, मराठी तितुका मिलवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. वा. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना. सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. अपनों की खातिर कुछ करना आज हमें, अचल अमर स्वराज्य कर देना है हमें. तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू इतिहास लिखेगा एक दिन, भूल नहीं. तू भोर का एक तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. एबीएस छावा मूवीचे फॅन दिसता हो दादा साहेब. आम्ही फॅन आहोत महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराजांचे. आम्ही फॅन आहोत महाराष्ट्राचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराजांचे. आम्ही फॅन आहोत. आम्ही फॅन आहोत मर्द मराठ्यांचे नक्कीच. शंकर स्वामी, शब्द असे सुमन जेथे भाव तिथे समर्पण. वा. शब्द असे सुमन जेथे भाव तिथे समर्पण, सुमन सुगंध ही अन रंग ही दरवल ही. वा वा.
शब्द असे, सुमन जेथे भाव तिथे समर्पण, सुमन सुगंध ही अन रंग ही दरवलही. वा. अविनाश गेमिंग दादा नमस्कार. आणि अविनाश गेमिंग साहेब, ओम नमो आदेश. वा, ओम नमो आदेश, नमो आदेश. बाबा बंगाल फिरून आला हो नाथ, भगव्या कफनीवाला, खरे शिवाचे आहे पुत्र नाहीच, खरे शिवाचे आहे पुत्र नाही जमले कोणाशी सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र. नक्कीच. श्री दत्ता दादा नमस्कार. दत्ता दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव. आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत असतो. आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच. सुनील गीते दादा नमस्कार. सुनील दादा जय हरी. नमस्कार नमस्कार नमस्कार. महाराष्ट्राची शान आन बान आमची टोपी महान श्री गुरुदेव दत्त. तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार ताई दादा, बारा नंबर लाईक डन, धन्यवाद हो. यस रमेश मेश्राम, बोले तैसा चाले वंदावी पाऊले. वा. म्हटले छत्रपती शिवाजी महाराज की जय. बरोबर, नक्कीच. सचिन बकले दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सर. एक योगेश योगेश मालवडेकर दादा एक हेल्प करता प्लीज. मेरे दोस्त, हेल्प तर करायचीच आहे, पण सध्या कसली हेल्प आर्थिक सांगू नका, कारण आम्ही आर्थिक मिळवण्यासाठी युट्यूबवर आलेलो आहे. बाकी बोला. अविनाश गेमिंग दादा, खरे शिवाचे आहे पुत्र, कोणाशी जमले सूत्र, कोणाशी नाही जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र. वा. बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगव्या कफनीवाला, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाशी जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, आवाज चिमट्याचा हो आला हो नाथ भगव्या कफनीवाला. नक्कीच. शंकर स्वामी, भांड्यांचं संगीत तोच संवाद सहज सौख्य शंका. भांड्यांचं संगीत तोच संवाद सहज सौख्य असे संसार घरोघरी हेच भांडी वाजती. दिगंबर भोरे दादा नमस्कार. हो दादा, जेवण झालेलं आहे, तुमच्या सर्वांचं जेवण झाले असेलच. आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच. एबीएस दादा मला ओ <laughs> सचिन दादा, सचिन दादा नमस्कार. सचिन दादा, दादा मी रायगडचा आहे, गोमाशी गाव इथे राहतो दादा साहेब. आणि बोरिवली इथे कामानिमित्त आहे. योगेश मालवीय दादा, शंभर पाठवा का, मला सकाळी रिटर्न पाठवतो. माझा सर्व्हर प्रॉब्लेम, पेट्रोल संपला आहे. हो, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, पेट्रोल संपला आहे, शंभर पाठवा का बरं बाबा. आणि सरफराज खान, जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र भाऊ, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि खरंच खूप सारं प्रेम लाईव्हच्या माध्यमातून भेटत आहे. सो आजच्या लाईव्हला लाईक डन तो बनतोच आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एबीएस दादा काय काम करता? दादासाहेब मी मेकॅनिक आहे, गाड्या रिपेअर करतो. शंकर स्वामी, आवाजात आवाज मिसळती हीच असते खेलाची मेली खेली मेली आनंद. आवाजात आवाज मिसळती हीच असते खेली मेली आनंद. वा योगेश दादा, बंधू नको मला सकाळी, तुम्ही कुठल्याच बंधू, कसं काय होणार हो? ऑनलाईन नाही होऊ शकत ना? युट्यूबच्या माध्यमातून होतं का? तुम्हाला पाठवून तुमचा सर्व्हर प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला कसं पाठवून होणार हो दादा? मयूर दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. मयूर दादा तुमचं मनापासून हार्दिक स्वागत. अच्छा एबीएस दादा तुमचा पण गॅरेज आहे, वा वा छान छान. तुझा हिरो मला फक्त पन्नास रुपये द्या, देशी घेतो आणि घरी जातो. नका हो बंधू नका. सचिन बखले दादा पण खूप छान वाटलं दादा बोलून तुमच्या सोबत, धन्यवाद सचिन दादा. आणि असेच भेटत राहा, चांगल्या विचारांची देवाणघेवाण करत राहा. आणि तुमच्या सर्वांचं युट्यूब चॅनल असेल तर नक्कीच एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांना सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. तुम्हीही तुमच्या युट्यूब चॅनलवर चांगला उत्तम परफॉर्मन्स करा, आम्ही आमच्या युट्यूब चॅनल चांगला उत्तम परफॉर्मन्स करूया आणि एकमेकांना सपोर्ट करूया युट्यूबच्या माध्यमातून, बरोबर की नाही? येस. मयूर निसार दादा बहुत अच्छा नाम क्या है मेरे दोस्त, मेरा नाम नीलेश है. योगेश दादा अ, मी एकाचा नंबर भाऊ नंबरवर पाठवून काय उपयोग नाही हो दादा साहेब. गावरान जीवाला नमस्कार, गावरान जीवाला तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. गावरान जीवाला हाय. बालासाहेब केदारे दादा आपण कुठून आहे? नमस्कार. रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. छान छान. कांदा मुला भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुला भाजी अवघी विठाई माझी. वा छान छान दादा साहेब. एबीएस दादा, बालासाहेब दादा सेड आहे. एबीएस दादा मस्त मुलाची बॉक्सिंग बॅग आहे बघा. हो ना, छोटा भीम, छोटा भीम बॉक्सिंग करतो त्याच्यावर मस्तपैकी आणि त्याचा पैत्र आपल्यावर पण वापरतो. सिद्धार्थ जाधव दादा नमस्कार. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे, जय खानदेश, एरंडोल जिल्हा जळगाव. शंकर स्वामी नमस्कार. आर्थिक नको त्रास मुके भले आनंदी घेऊ श्वास, बरोबर की नाही दादा? मयूर निसार दादा हा यस, काय लिहिलंय? एम हाय लाईक डन, धन्यवाद. सचिन बकले दादा, हेच पाहिजे दादा, असंच पुढे गेलो पाहिजे आपण सर्वजण नक्कीच. अनुराधाताई नमस्कार. अनुराधाताई, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक डन, धन्यवाद अनुराधाताई. तुमचं युट्यूब चॅनल आहे का? नक्की तुमच्या युट्यूब चॅनलला भेट देऊया, लाईक सबस्क्राईब कमेंट करूया. तुम्हीही आमच्या युट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक सबस्क्राईब कमेंट करा. आणि यस, मयूर निसार दादा, नाईस नेम. नितीश दादा, अ, निलेश, निलेश N I L E S H, माझं नाव आहे निलेश, निलेश सुतार. मयूर निसार दादा नमस्कार. बालासाहेब केदारे दादा, आम्ही रायगडचे आहोत हो. आम्ही रायगडचे आहोत. रायगड गोमाशी आमचं गाव आहे. मयूर निसार दादा, मैं गुजरात कॉमेडी से हूँ. वाह, एक नंबर, गुजराती कॉमेडी से है. अभिनंदन अभिनंदन. महेश चोरगे दादा, तुमची माल गल्याची इज्जत आहे, समाजाचे असल उत्तर देत राहा, आनंद वाटतो मला. नक्कीच नक्कीच महेश चोरगे दादा, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. हो अनुराधाताई, जेवण करूनच बसलोय आज. अ, तुमचं जेवण झालं का? मयूर निसार, मैं मुंबई से हूँ, मैं भी मुंबई में ही काम करता हूँ मेरे दोस्त. अनिता बेलुसे, गुड नाईट दादा, गाव कोणतं? अनिताताई नमस्कार. अनिताताई, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आमचं गाव आहे गोमाशी रायगड आणि मी बोरवली ते असतो कामानिमित्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मयूर निसार. योगेश मालवडकर, कोण करेन का सांगा प्लीज, तुमच्या विचारून बघा ना भाई मेरे दोस्त. आता कोण करणार हो? लाईव्हच्या माध्यमातून अशा गोष्टी नाही होत, त्या सुपर चॅट वगैरे होतो. सिद्धार्थ जाधव दादा शुभरात्री. गणेश कालेकर दादा जय श्रीराम. राजेश्री ताई नमस्कार हो राजेश्री माय. जय भीम दादा, जय भीम. अबियस आमचा कट्टा लय मारतोय, आमचा कट्टा लय मारतोय. माझा फोटो बघ <laughs> हो, तुमचा पण पुत्र लय मारतो तुम्हाला, तुमच्या पण पोटाची बॉक्सिंग बॅक करून टाकले. <laughs> राजेश्री ताई लाईक डन. गणेश दादा जय शिवराय. अनुराधा ताई शुभरात्री. अनिता ताई नमस्कार. अनिता ताई शुभरात्री. वहिनी हाय वहिनी, बर्तन मांज रही है वहिनी. मयूर दादा नमस्कार. डायमंड का बिजनेस है, Shri market business, grocery business and property business in Gujarati theatre भी करता हूँ. वाह क्या बात है, क्या बात, अभिनंदन, मोस्ट welcome. Balasaheb Kedare दादा, मी पण सुतार आहे. वा छान छान छान. जय विश्वकर्मा दादासाहेब. श्री शंकर स्वामी दादा, आनंदी आनंदगडे, इकडे तिकडे चोहीकडे, <laughs> जिकडे तिकडे चोहीकडे. सचिन बकले दादा, शिवरायांचे मावले आहात तुम्ही, मग रायगडचे आहात तर हो ना दादा. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग कालीज धडके, मावले आम्हीच लढणार.
मावले आम्हीच लढणार, चाकर शिवबाचे होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. अविनाश गेमिंग दादा, हे तंत्रमंत्र करणाऱ्यासाठी टाचण्या टोचून उलटी भावली जरी तू टांगली, अरे जरी तू टांगली, माझ्या पाठीशी आहे तो बडे बाबा नाथ बंगाली. वा. मयूर निसार दादा भाई तमिळ कॉमेडी, वा छान मयूर निसार दादा. गणेश कालेकर दादा, हो दादा जेवण झाले. एबीएस दादा गुजरात माणूस लय स्वभावात शोबाजी करतो, काही हरकत नाही दादासाहेब, प्रत्येकाचा स्वभाव तसा असतो, नाही असं नाही, प्रत्येक जण बोलून दाखवतो, काही लोक बोलून दाखवत नाहीत, त्यामुळे त्यांना त्यांचंही स्वागत आहे. जे बोलतो त्यांचे हार्दिक स्वागत करायचं आहे दादासाहेब, कारण का त्यांच्यात धमक आहे म्हणून बोलतायत. तुम्ही काहीतरी करत असता, तुम्ही मेकॅनिक आहात, तुम्हालाही मेकॅनिकचा गर्व आहे, त्यामुळे तुम्ही सांगितलं मी पण मेकॅनिक आहे, अभिनंदन. योगेश दादा नमस्कार. रवी टिपी नमस्कार दादासाहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. न्यू अँड गेमिंग लवर, जय महाराष्ट्र, भगवे आमचे रक्त. वाह बाळासाहेब केदारे दादा, मी बैलगाडी आर्टिस्ट आहे. वा छान छान दादासाहेब, सुंदर सुंदर. बैलगाडा शर्यत. <laughs> न्यू अँड गेमिंग लवर, जय शिवराय. तुझा हिरो, प्रेम म्हणजे केवळ आकर्षण नसतं. वा सुंदर सुंदर, वा वा वा. प्रेम म्हणजे केवळ आकर्षण नसतं, प्रेम ही एक निरागस भावना आहे ज्यामध्ये कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नसते, फक्त असतो तो आदर, आपलेपणा आणि एकमेकांप्रती असलेला समजूतदारपणा. वा छान. चला दादा द्या आता पन्नास रुपये. <laughs> मयूर दादा, यस फितर दुबई, ट्रेड दुबई से बात कर रहा हूँ. अच्छा वाह, तुम्ही पिट्रेट दुबई से बात कर रहे हो, मोस्ट welcome Mayur Nisar ji. और डायमंड परचेस करने के लिए गया हूँ. वो वाह छान छान, अच्छी बात है. बॉम्बे आया हूँ. हो मुंबईमध्ये आलात का? छान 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 छान. मयूर निसार जी, बॉम्बे मत बोलो, मुंबई बोलो मेरे दोस्त. <coughs> बाकी काय बोलता विशेष?
बालासाहेब केदारे दादा लाईक केलं बरं का. जय विश्वकर्मा, जय विश्वकर्मा. आदित्य कल्याण नमस्कार. आदित्य कल्याण राम राम. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि I am cooking lover, वा तुम्ही म्हणजे किचन लवर आहात. छान छान, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आदित्य दादा बोला ना. आदित्य दादा राम राम, नमस्कार आदित्य दादा. आपण सर्वजण लाईव्हला नवीन नवीन सभासद आहात तो आमच्या युट्यूब चॅनलला प्रथमतः सबस्क्राईब करा आणि आजच्या लाईव्हला लाईक करा आणि एकमेकास सहाय्य करू. अवघे धरू सुपंथ. अजिंक्य नलावडे दादा नमस्कार. मुंबईचं नाव न घ्याल आणि बालासाहेब आले. ओ हो हो हो, मुंबईचं नाव नक्कीच नक्कीच. मुंबई. I am from Jain family. अच्छा, तुम्ही जैन फॅमिलीचे. छान छान दादासाहेब, सुंदर. पण ही बॉम्बे नाही, ही मुंबई आहे दादा, मुंबई, आमची मुंबई. बालासाहेब दादा, बालासाहेब दादा तुम्ही पुण्यावरून आहात. छान. आदित्य दादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा, खूप बरं वाटलं. आज आपल्या लाईव्हला बरीचशी मंडळी लाभलेली आहेत. धन्यवाद, आपण सर्वजण आलात. तो थोडंसं लाईव्ह मी पाच मिनिटासाठी थांबवतोय, पुन्हा लाईव्हला येईल मी, पण आता पाच मिनिटासाठी थांबवतोय कारण बाराच्या नंतर जो टाइम आहे तो काउंट होत नाही मित्रांनो. सो त्यासाठी मला थोडासा वेळ द्या. दोन चार रील पण बनवायचे आहेत, त्यामुळे रील बनवतो आणि मग पुन्हा एकदा लाईव्हला येतो. ओके, चला तर मग मित्रांनो, आपणा सर्वांची मी रजा घेतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.